Kolhapur पासून जवळच पंचक्रोशीत ओळखले जाणारे पुराच्या विळख्यातले ते म्हणजे प्रयाग चिखली. या गावात नेहमीच पुराचा तडाखा बसत असल्यामुळे काही शेतकऱ्यांनी नवीन वसाहत प्रयाग चिखली येथे आपला संसार मांडला. हा संसार मांडत असताना मुकुंद चव्हाण यांनी पशुपालन उत्तम व्यवसाय चालू केला. त्यामध्ये त्यांचा चांगल्या पद्धतीचा जम बसला होता. पण गेल्या 2 दिवसापूर्वी अचानकच 5 गायींना विषबाधा होऊन 4 गायी मृत्युमुखी पडल्या. त्यामध्ये मुकुंद चव्हाण आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना मुकुंद चव्हाण यांनी अचानक गायीचे पोट फुगण्यास सुरुवात झाली आणि त्यामध्ये माझ्या 4 गायी एकापाठोपाठ मरण पावल्या. तसेच आणखीन एक गाय सिरियस आहे. यामध्ये माझे बरेच नुकसान झाले असून माझ्यासारख्या सर्वसामान्य युवकावर नुकसानीची वेळ आली आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम खोडके यांच्याशी बोलताना अनेक दूध उत्पादकांनी सांगितले, पशुखाद्यातून विषबाधा झाली असेल तर त्या पशुखाद्य कंपनीवर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच हे पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना अशा दूध उत्पादकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, असे शेतकरी वर्गातून बोलले जाते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम खोडके, वडणगे, तालुका करवीर.